आर्णी तहसील कार्यालयात दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडून जुनी पेन्शन मिळालीच पाहिजे या मागणीसाठी एक तासाचे वॉकआउट आंदोलन करण्यात आले. हे आंदोलन देशव्यापी असून देशभर कर्मचाऱ्यांनी प्रलंबित मागण्यांसाठी आंदोलन केले. कर्मचारी संघटनेतर्फे दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी एक तासाचे वॉकआउट आंदोलन पुकारले होते. या आंदोलनास अधिकारी संघटनेने देखील पाठिंबा दिला. या आंदोलनात तहसीलदार U D Tundalwar, Yogesh Kharat, Bharti Jadhav, Vilas Pawar, Ashwin Patule, Dilip Pawar, Dnyaneshwar Chavan, M R Pali, Prabhakar Deore, Ramesh Sarkate आदींची उपस्थिती होती.
आज दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस रोजी तहसील कार्यालय आर्णी येथे तहसील कार्यालयातील सर्व कर्मचारी वृंदांकडून जुन्या पेन्शन योजनेकरिता एक तासाचा विशेष वॉकआउट करून कार्यालयातील कार्यालयातील एक तास काम बंद आंदोलन करण्यात येत आहे. सकाळी अकरा ते बारा या वेळेत तहसील कार्यालयातील सर्व काम बंद करून एक तासाचा वॉकआउट करून काम बंद आंदोलन करण्यात येत आहे. तरी तात्काळ जुनी जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी ही याद्वारे सर्वांनी विनंती करण्यात येते.
प्रतिनिधी रफिक सरकार, N T V news Marathi, Arni, Yavatmal.